अंतिम परीक्षेत 94% निकालासह जवळपास 80% प्रशिक्षणार्थ्यांना नोकरी, शिकाऊ उमेदवारी उपलब्ध करून सुमारे 200 ग्रामीण गरीब कुटुंबात संस्थांनी यावर्षी प्रगतीचा प्रकाश पोहोचवला आहे.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था Shirdi संचलित शैक्षणिक संकुलातील विविध गुणवंत विद्यार्थ्यांचा आज पारितोषिक वितरण समारंभ शैक्षणिक संकुलाच्या प्रांगणात साजरा करण्यात आला. श्री साईबाबा कन्या विद्यालयाकडील श्रीमती शिवदे मॅडम यांनी साकारलेल्या रांगोळीमुळे चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते.
यावर्षी संस्थेचे निदेशक श्री ज्ञानेश्वर दंडू इंगळे हे संस्थांच्या वतीने आदर्श सहकारी पुरस्कारासह सन्मान प्राप्त करणारे संस्थेचे सहावे कर्मचारी ठरले आहेत.
चित्रकला शिक्षक श्रीमती पुंड सर यांनी मान्यवरांच्या स्वागतासाठी सुंदर हस्ताक्षरात बोर्ड तयार केला होता. येणारे मान्यवर, विद्यार्थी, पालक या सर्वांसाठी प्रवेशद्वाराचं सुशोभीकरण श्री विजयकुमार देशमुख, मनोज बकरे व इतर सहकारी शिक्षकांनी केलं.
त्यानंतर.
आजच्या या कार्यक्रमासाठी Saibaba English medium school, कन्या विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाकडील शिक्षकवृंद तसेच शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी फार मोलाचं सहकार्य केलं आहे.
येवले साहेब या मान्यवरांचं इकडे आगमन होत आहे.
पारितोषिक वितरणाच्या कार्यक्रमासाठी सन्माननीय प्रमुख पाहुण्यांचं विद्यालयाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करूया.
या कार्यक्रमासाठी साईबाबा संस्थानच्या सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती रुबल अग्रवाल, उपजिल्हाधिकारी श्री घोडे पाटील साहेब, शिर्डीच्या नगराध्यक्षा श्रीमती योगिताताई शेळके पाटील तसेच संस्थांचे प्रशासकीय अधिकारी श्री गमे साहेब व शैक्षणिक संकुलाचे प्रशासकीय अधिकारी श्री उगले साहेब हे विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी या मंचावर उपस्थित होते.
स्वागतम, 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 सुस्वागतम. विद्यार्थी मित्र हो, आजच्या गुलाबी थंडीत आणि शुभ साई सकाळी.
मॅडमसाठी सुरुवात जोरदार झाली पाहिजे.
कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचलन श्री वसंत वाणी व क्रीडा प्रशिक्षक राजेंद्र कोहोकडे यांनी केले.
मेहनत अगर रंग लाती है, मेहनत अगर अच्छी हो तो रंग लाती है, मेहनत अगर अच्छी हो तो रंग लाती है, या मेहनत अगर सच्ची हो तो गहरी हो जाती है, लेकिन मेहनत अगर नादान हो तो टूट जाती है. लेकिन मेहनत अगर साईबाबा शैक्षणिक संकुल के स्टूडेंट जैसी हो तो मॅडम इतिहास रचाती है, मॅडम इतिहास रचाती है. आणि असाच इतिहास रचलेले, असेच इतिहास रचलेले पारितोषिक प्राप्त विद्यार्थी या ठिकाणी येणार आहेत. सर्वप्रथम या विद्यार्थ्यांसाठी जोरदार टाळ्या, आणि टाळ्या कमी झाल्या नाही पाहिजे. हा पारितोषिक वितरण मॅडम इथून पुढची 20 मिनिटं सत्य घटनेवर आधारित आहे. कारण वर्षभर या खेळाडूंनी आणि या विद्यार्थ्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. सर्वप्रथम आमचा मान, आमचा अभिमान प्रफुल्ल साहेबराव भाबड, माननीय मॅडम आपल्याला विनंती की आपण या विद्यार्थ्याचा यथोचित सत्कार करत आहात. प्रफुल्ल साहेबराव भाबड, ट्रेड वेल्डर. सर्वप्रथम सर्व ट्रेड मधून प्राप्त गुण 2700 पैकी 1154, जोरदार टाळ्या. त्याचे निदेशक त्यांच्या समवेत तांबे सर येत आहेत.
प्रफुल्ल साहेबराव कमिटीचे मेंबर लवकर या. अरे टाळ्या कमी पडताय. छोटे मन से कोई बड़ा नहीं होता, छोटे मन से कोई बड़ा नहीं होता, टूटे मन से कोई खड़ा नहीं होता. मन में हारने से कोई मैदान नहीं जीत लेता, मैदान जीत कर भी. तीन विद्यार्थी 91.40 गुण घेऊन तीन विद्यार्थी प्रथम आले Saibaba इंग्लिश मीडियम स्कूलचे. Saibaba इंग्लिश मीडियम स्कूलच्या सगळ्या शिक्षकांसाठी टाळ्या. काय बात आहे. जोगदंड अभय लहू, लवकर लवकर यायचं. जोगदंड अभय लहू. त्यानंतर तिन्ही विद्यार्थी 91.40.
तुम्ही पाठीमागे या ना, थोडं पाठीमागे.
त्यानंतर शालेय शिष्यवृत्ती प्राप्त आमचा लाडका विद्यार्थी माननीय साईप्रसाद खैरनार. पालक जर असतील तर कृपया पालकांनी त्याच्या समवेत यायचं आहे. स्कॉलरशिप. त्यानंतर जोशी मथुरा निलेश, स्कॉलरशिप एक्झाम पास झालेली ही विद्यार्थिनी जोशी मथुरा. पुणे विभागीय शालेय स्पर्धेकरता निवड. लोढा ट्विंकल, लोढा ट्विंकल पुणे विभागीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड. मिळाले तन्मय कॅरम स्पर्धेकरिता निवड. यानंतर ज्या बक्षिसाची अपेक्षा आपण सर्वजण करत असतो तो आदर्श विद्यार्थी विभाग, आदर्श विद्यार्थिनी अपूर्वा तुरकणे. जोरदार टाळ्या. हा जोरात. Ideal student of the year Maitreya Apurva Turakne. Ideal student of the year Apurva Turakne. यानंतर कन्या विद्या मंदिर कुमारी साबळे विद्या सदानंद, इयत्ता 10वी. जोरात. विद्या साबळे 96.40 मार्क. त्यानंतर कुमारी धुमसे अनिशा, राशी येथे राष्ट्रीय कॅरम स्पर्धेकरता निवड आणि खेलो इंडिया. मॅडम सांगायला आनंद वाटतोय की खेलो इंडियासाठी या विद्यार्थिनीची निवड झालेली आहे. धुमसे अनिशा. यानंतर पूर्ण संघ या ठिकाणी सोलापूर येथे विभागीय थ्रोबॉल स्पर्धेत निवड झालेला येणार आहे. अर्पणा सावंत, प्राजक्ता काळे, साक्षी बाबर, दिव्या वाणी, गायत्री वाळके, जयश्री धुमसे, सायली पाटील, साक्षी जरांगे, श्रद्धा गायकवाड, पल्लवी गुंजाळ, मयुरी गाडेकर. मॅडम आमच्या सावित्रीच्या जिजाऊच्या ह्या लेकी सोलापूर येथे झालेल्या विभागीय स्पर्धेत प्रथम क्रमांक. जोरदार टाळ्या. अरे इतक्या टाळ्या झाल्या नाही. जो देता नहीं गाली वही बजाता है ताली.
तमन्नाओं की जिंदगी तो सभी जीते हैं, तमन्नाओं की जिंदगी सर तो सभी जीते हैं, लेकिन पाते वही है जो इस व्यासपीठ पर आकर पारितोषिक लेकर जाते हैं भैया. यानंतर कॅरम स्पर्धेतील आमच्या या मुली व्यासपीठावर येणार आहेत. कुमारी श्रद्धा देवारे, अक्षरा दळवी, पूजा शिंदे, निकिता वाकचौरे, श्रद्धा घोडके. कॅरम स्पर्धेत राज्य स्तरावर गेलेले ह्या मुली. वो भी सही ये भी सही. श्रद्धा देवारे, अक्षरा दळवी, पूजा शिंदे, निकिता वाकचौरे आणि श्रद्धा घोडके राज्यस्तरीय कॅरम स्पर्धेत निवड. यानंतर साईबाबा समाधी शताब्दी वर्षानिमित्त आयोजित राज्यस्तरीय निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणारी मुलगी, तिचे मार्गदर्शक, राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी साक्षी जोशी. यानंतर कुमारी साक्षी महेश जोशी, आदर्श विद्यार्थिनी, अनेक स्पर्धेत पारितोषिक मिळवलेली ही साईबाबा कन्या विद्या मंदिरची विद्यार्थिनी साक्षी महेश जोशी, आयडियल स्टुडंट ऑफ कन्या विद्या मंदिर, वक्तृत्व निबंध चित्रकला आदी स्पर्धेत एकाच वेळी दोन पुरस्कार साक्षी जोशीला. आणि ती साक्ष पटवून दिली आहे की I am the best, I am the best, but sky is not the limit. Sakshi Joshi, the ideal student of the year, Saibaba Kanya Vidya Mandir. यानंतर कनिष्ठ महाविद्यालय अबक ऋषिकेश बाळासाहेब, प्रथम क्रमांक बालवी कला. अबक ऋषिकेश बाळासाहेब प्रथम क्रमांक बाल. त्यानंतर कुमारी सालपुरे पल्लवी सोमनाथ. आता टाळ्या वाजवा तुमचा मित्र. यानंतर सालपुरे पल्लवी सोमनाथ, आदर्श विद्यार्थी, ज्युनियर कॉलेज तुरकने. नंतर आपण ते चेंज करू बाळ, ते घे. <laughs> अन्सारी हिना अब्दुल, कला शाखा अन्सारी. आणि त्यानंतर वरपे सुयोग सुभाष, विज्ञान शाखा. आता आता वरपे अजून वर, वरपे सुभाष. यानंतर खेळाडू कुमारी प्रतिभा मोतीराम काकड, राज्यस्तरीय शालेय मैदानी स्पर्धेत गोळाफेक प्रकारात मोतीराम काकड.
त्यानंतर मोठं केलेलं आहे अशा विद्यार्थिनींचा आपल्या हस्ते आम्ही सत्कार करणार आहोत. काळे पूनम आंतरविभागीय थाळीफेक स्पर्धेकरिता निवड. पूनम कांबळे, लवकर येते बाळा, जोरात खेळाडू शबाश मध्ये या. नंतर गायत्री ठाकरे, 100 मीटर स्पर्धा शर्यतीत प्रथम क्रमांक. या बाळा, हे जोरदार आता सिनियर कॉलेज पहिल्या स्पर्धेत त्यांनी तुम्हाला यश. गायत्री, सायना नेहवाल, PV Sindhu, Mary Kom आमच्या या कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत मॅडम. दाभाडे वैष्णवी, 5 किमी चालण्या स्पर्धेत प्रथम क्रमांक. संस्थांची ही लाडकी लेक, चालण्यात सगळ्यात अगोदर, सगळ्यात पुढे वैष्णवी दाभाडे प्रथम क्रमांक 5 किमी चालणे.
ते काय ते थांब, ग्रुप फोटो घेऊ आपण.
यानंतर प्रथम क्रमांक वैष्णवी दाभाडे. मेडल इतके मॅडम तिला जोरदार टाळ्या करा, पाच पाच मेडल तुमचं. अश्विनी सुरासे, बातें ज्यादा खेल भी ज्यादा. अश्विनी सुरासे, धन्यवाद मॅडम. विनंती आपल्याला.
भारतात नावलौकिक गाजवलेली औद्योगिक प्रशिक्षण संस्था अ दर्जा प्राप्त आणि सततच्या यशामुळे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या सर्व प्राचार्य व निदेशक यांचा सत्कार श्रीमती रुबल अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच विविध पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचा यावेळी या मंचावर सर्व मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. साईबाबा शैक्षणिक संकुलाकडील विविध क्षेत्रांत गुणवंत विद्यार्थ्यांचा हा गुणगौरव म्हणजे विद्यार्थ्यांना पुढे त्यांच्या भविष्यासाठीच्या शुभेच्छा, तर इतर विद्यार्थ्यांसाठी हा गुणगौरव म्हणजे एक प्रेरणादायी क्षण आहे. अजिंक्यदेव गायकवाड, महा-प्रक्षेपण, Shirdi.